नमस्कार जाकीर भाई.
नमस्कार.
दादा, आज एक प्रेक्षणीय गाडी पळाली, रणवीर रावभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि तुमचा राजा, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
हो. हा. हो. गाडी चांगली, फार स्पीड चांगली होती गाडीला आणि शेमीला गटापेक्षा डबल गाडी पळाली आणि शेमीला लई स्पीड होता, गटापेक्षा शेमीला जास्त स्पीड होता गाडीला.
हम्म. हम्म.
हम्म.
कशी काय सेमीला गाडी तुम्ही आणली, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
गाडी फार शिस्तीला पळत होती.
हम्म.
एक नंबर गाडी पळाली. ज्याच्या त्याच्या सीटला बैल दोन्ही पण पळणारे आहे.
हम्म.
आणि मथुर पण चांगला बैल आहे, शिस्तीचा बैल आहे पळा.
मथुर बघा ना, वासरामध्ये जास्त पळतो, दोन उड्या जास्तच पळतो, काय सांगाल त्या?
हो, वासरामध्ये कारण फार वासर खेळावर घेऊन पळतो मथुर, अजिबात त्रास देत नाही वासरायला.
हम्म. गाडी तुम्ही आणली, तुम्हाला काय अनुभव भेटलाय गाडीमधून?
गाडीमध्ये अनुभव असा भेटला का मथुरचा पळ म्हणजे आपण असं लावीच बघेल होतं पळताना, कारण गाडीवर आता लोक बसेल नव्हतं, कारण आपल्या राजाच्या गळ्यात पळाला म्हणून आपल्याला पण अंदाज आला.
हम्म. हां.
फार शहाणा बैल आहे, एक नंबर बैल आहे.
हम्म. बघा ना.
बैल जसा आहे तसा मालक पण आहे.
हा का, मालकासोबत तुम्ही 2-3 वेळा बसले पण गाडीवरती पण, आणि काय सांगा?
हो. हो, मालक जसा राजा माणूस आहे, बैल पण त्याचा तसाच राजा आहे.
हम्म. हम्म. राहुल दादा पण तुमची तारीफ करत होते की खूप चांगली ड्रायव्हिंग करता, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हो. चांगली आता बरेच अनुभव आलेले गाडी आणायचे ते, त्याच्यामुळं चांगली पद्धतीने आपण गाडी आणतो मग.
हम्म. दादा, तुम्ही आता जेवढे पण गाडी आणल्या त्याच्यामधनं कोणत्या गाडीचा स्पीड जास्त लागला?
गाड्या आता बरेच गाड्या पळाल्या, कारण आपली सम्राट राजाची जशी गाडी पळती त्याच पद्धतीनं मथुरची आणि राजाची पण गाडी पळाली.
हम्म. हम्म. योगायोगाने पहिला जुळून आला आणि पूर्ण पब्लिकच्या मनावर अधिराज्य केला जोडीने, काय सांगाल?
हो. हो, लय पब्लिक पण लय खुश झाली ती गाडी फायनलला आहे.
हां.
बघू आता फायनल झाला नाही काय काय होतं बघू.
तर बघा ना, मथुरमध्ये लवकर कोणासोबत पळायला भेटत नाही, पण आपला योगायोग असा आला की डायरेक्ट हिंदकेसरी मैदानामध्ये जोडी पळाली आणि नादच केलं जोडीने.
हा. हो. लय लय एक नंबर गाडी पळाली.
हम्म. दादा, याच्या पुढे कधी जोडी पळता दिसेल आपल्याला?
100% दिसणार पळताना.
दादा, राजा आणि सम्राट या जोडीने ना महाराष्ट्र गाजवला आणि कमी कालामध्ये तुमचं नाव लोकित केलं, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हा, लय आपल्या राजा म्हणजे आदात आहे आणि लय कमी वयात भरपूर नाव मिळवून दिलं त्यानं आम्हाला.
हम्म. दादा, आज हिंद केसरी पारंपरिक मैदान, या मैदानाविषयी काय सांगाल?
आता आमची एवढीच अपेक्षा होती बा सगळ्यांची, आपला राजा फायनलला राहा. बाकी आता बघू काय काय होतं.
दादा, समज फायनल झाली असती तर काय तुम्हाला अंदाज काय वाटतो, तुम्हाला काय झाला?
हा, फायनल झाली असती आता तर काहीतरी झालंच असता, कारण गाडीला चांगला गॅस लागत होता, पण एक नंबर मिळूनच दिला असता बैलांना पण.
हा ना. हा का, म्हणजे तुम्हाला एवढा अनुभव होता की एकच नंबर झाला असता.
हो, झाला असता 100%.
दादा आपल्या गाड्यात तीन पळाल्या, काही गाडी सेमीला मार खाली, चिमण्या गटाला मार खाला.
हो. नाही नाही, शेमीला मारणी खाल्ली गाडीनं. हा, सम्राटची पण गाडी बसेल आहे शेमीला.
हा.
कारण पुढच्या निकालाला
लोबी.
चाक जे आहे ना छकडीचा, थोडसा इकडं पट्टीला लागला लॉबी टच, म्हणजे पूर्ण लॉबी टच बी नाही पण थोडी आहे नॉर्मल काहीतरी.
हा. हा.
हा, म्हणजे पंचांना निकाल दिला ते आपल्याला मान्य आहे.
हा. हा.
हा.
पंच येतील ते योग्य दिशा.
हा, योग्य देते.
दादा बघा ना, आता चिमण्या पण चांगला पळाला, जाईल तिथे तुमचं नाव करतो, काय सांगाल त्याबद्दल?
आता चिमण्या जिथं जातो तिथं चिमण्याचं पण गटाला तास पलटी होऊन बी पण 2-4 शेकड्यांना गाडी लागली, कारण तो बैल पण ज्या बैलाच गळ्यात जातो तिथे एक नंबर करतो.
हम्म. हम्म.
जर सुट्टीला घोटाळा झाला आमच्याकडून.
हम्म.
हा.
दादा राजा आणि चिमण्या पळाले का कधी एकत्र?
पळेल ना.
पळाले?
हा.
कुठल्या मैदानामध्ये?
आमच्या तिकडं पळाले होते राजान चिमण्या.
हा का.
हा.
दादा राजा आदत वयात एक एवढं नाव करतो, काय सांगाल त्याबद्दल?
हा. आता राजानं फार <clears throat> मोठं नाव करून दिलं, सगळं आमचं परिवार पण खुश आहे राजावरती आणि कोणीच नाही म्हणत नाही असं.
हा.
राजाला लय जीव लावते घरी गेल्यावर पण, सगळे देखभाल घरचेच लोक बघते राजाची जास्त करून.
हम्म. आज घरच्यांचं काय प्रतिक्रिया होती? घरच्यांचं काही फोन बिन आले की नाही?
घरच्यांचे बरेच फोन आले आता.
हा.
घरच्यांचं सगळ्याचं म्हणणं होतं आता मथुर सोबत पळू राहिला बा, कारण आपल्या गाड्या पण दोन्ही बैलात एक नंबर करेल आपण, कारण मथुर पण 5-6 वर्षांना एक नंबरातला बैल आहे आणि त्याच्यासोबत पळताना सगळ्याला आनंद होतो, सगळ्याला खुशी होती.
हम्म. हम्म. हा. मुंबईला यायचं काही नियोजन आहे की नाही?
मुंबईला अजून काही नियोजन नाही, बघू करू एखाद दोन बिनजोड करू तिकडं पण.
हा का.
हा, तिकडचं राहिलेलं आहे, कारण बरेच लोक म्हणते तिकडं कधी जाताना आपले नंदी पळताना का मुंबईमध्ये, मुंबईला एक एक दोन दोन बिनजोड करू.
हम्म. एक एक दोन दोन बिजोड. घरची गाडी कसं पैऱ्यामध्ये वगैरे?
बघू आता घरची गाडीत करू किंवा पायऱ्यात करू, करू बिनजोड पण मुंबईला.
हम्म. म्हणजे लवकरच येण्याची तयारी आहे.
हो, लवकरच येऊ.
दादा जेव्हा मथुरमध्ये पळाला आणि जेव्हा तुम्ही सगळे प्रेक्षक तुमच्याकडे आले तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद होता आज.
हा, लय आनंद, कारण आता गाडी <clears throat> म्हणजे शेमीला पण चांगल्या गाड्या होत्या आपल्याला आणि चांगल्या पद्धतीनं पण गाड्या पळाल्या सगळ्या पण.
हम्म. हम्म. दादा तुम्ही आज जीव तोडून गाडी हाकली सेमीला, म्हणजे मागे मुलं बघितलं फक्त गाडी हाकलाचं काम केला, काय सांगाल?
हो. गाडी आता सगळ्यांची जिद्द एकच राहते, कोणी पण ड्रायव्हर बसेल असलं तर बा गाडी माझी लागल पाहिजे, सगळ्यांची अपेक्षा राहते आणि आपली पण अपेक्षा तशीच होती की गाडी एक नंबराला आपलीच उतराव, कारण त्या ताकदीनं राहुल भाई पण म्हणले होते, शाकीर भाई बाकी काही होऊ द्या, मला सेमी काढायला पाहिजे, सेमीला गाडी बसायलाच पाहिजे, काही कर तुला जेवढं ताकदीनं आणायची तुला तेवढ्या ताकदीनं गाडी आण, फक्त सेमीला गाडी बसायलाच पाहिजे.
हम्म. हम्म. हा. हां. हां. जेव्हा सेमीला गाडी बसली तेव्हा राहुल दादा येऊन तुम्हाला काय म्हणाले?
काहीच नाही, आता राहुल दादा फार खुशीमध्ये होते, काहीच नव्हतं त्याच्या म्हणण्यात, फायनलला राहिली बस समाधानी म्हणे आपल्याला.
हां. हां का?
हा.
दादा एक जणीच प्रार्थना करतो की तुमचा राजा सम्राट असंच नाव करो आणि इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.